कोगनोळी टोल नाक्यात प्रवेश करणाऱ्या कंटेनरच्या डाव्या बाजूचा पुढचा टायर फुटला आणि दुभाजकाला ठोकरून कंटेनर टोल केबिनजवळ आला. त्यावेळी डिझेल टँकला गळती लागून कंटेनरनं अचानक पेट घेतला. टोल नाक्यातील कर्मचाऱ्यांनी आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग आटोक्यात आणली, पण तोपर्यंत टोल नाक्यावरील केबिन जळून खाक झाली होती, तर कंटेनरचंही मोठं नुकसान झालं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. बुधवारी रात्री नऊ वाजता ही दुर्घटना घडली. कर्नाटकातून तांदूळ घेऊन एक कंटेनर Kolhapur च्या दिशेनं चालला होता. हा कंटेनर कोगनोळी टोल नाक्याजवळ आला आणि त्याचा डाव्या बाजूचा पुढील टायर फुटला. त्यामुळे कंटेनर टोल नाक्यावरील दुभाजकाला धडकला. त्यानंतर हा कंटेनर पाच नंबरच्या लेनमध्ये घुसला. त्यावेळी कंटेनरच्या डिझेल टँकला गळती लागली. काही क्षणातच कंटेनरनं पेट घेतला. बुधवारी रात्री नऊ वाजता घडलेल्या या अपघातामुळे कोगनोळी टोल नाक्यावर एकच खळबळ उडाली. पण टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखत महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक बंद केली. तसंच स्थानिक पाण्याचा टँकर, निपाणी अग्निशमन दल, कागल नगरपरिषद अग्निशमन दलाच्या मदतीनं तासाभराच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवलं. या घटनेत टोल नाक्याची केबिन जळून खाक झाली असून कंटेनरचंही नुकसान झालं. केवळ दैवबलवत्तर म्हणून जीवितहानी झाली नाही.